अरे, कुठे चाललेस एवढ्या नटून तटून? काही नवीन नवीन कापड, काय तो घाट, काय तो ताट, कुठे चाललास एवढ्या नटून तटून?
अरे, आज लोकशाहीचा उत्सव आहे, उत्सव.
म्हणजे मला नाही समजलं.
अरे, आपण राजे आहोत, राजे, मतदार राजे. मतदान करायला चाललोय, चल येतोस का?
जा, तूच जा.
V.P.S high school Lonavala सादर करीत आहे मतदार राजा, मतदार राजा, मतदार राजा.
अगं बाई, कोणाचा वाढदिवस आहे आज? अगं, माझ्या ईशाचा. माझी ईशा 18 वर्षांची झाली आता, 18. मग तिचं नाव मतदार यादीत नोंदवलंस का? का, कशासाठी? 18 वर्ष पूर्ण झालेल्या प्रत्येक मुला मुलीचे नाव मतदार यादीत नोंदवलेच पाहिजे.
हो हो, नोंदवलेच पाहिजे. हो हो, नोंदवलेच पाहिजे. हो हो, नोंदवलेच पाहिजे.
18 वर्ष होताच पूर्ण
मतदानाचा मिळेल हक्क.
18 वर्ष होताच पूर्ण
मतदानाचा मिळेल हक्क.
18 वर्ष होताच पूर्ण
मतदानाचा मिळेल हक्क.
चला चला, आवरलं का? ट्रिपला जायचंय.
आले आले, आवरलं आवरलं. किती छान, आपल्याला मतदानाची सुट्टी मिळाली. गुरुवार शुक्रवार रजा टाकली की मस्त 5 दिवसांची ट्रिप. चला चला, ट्रिपला जाऊया.
थांबा, कुठे निघालात मतदान न करता? स्वतःला सुशिक्षित म्हणताना आणि मतदान न करता निघालात. आता मत वाया घालवता आणि नंतर राजकारण्यांवर गप्पा मारता, त्यांना नावे ठेवता. याला जबाबदार कोण? तुमच्या सारखीच लोक. म्हणूनच म्हणतो, राज्याच्या विकासासाठी, राज्याच्या विकासासाठी, राज्याच्या विकासासाठी.
चला चला,
चला चला चला, मतदानाला चला.
काय ग, मतदान करून आलीस का?
मला मतदानाला जायचं नाही, मला मतदानाला जायचं नाही.
का ग बाई, का ग बाई, का ग बाई?
डाळी किती महाग,
नको नको नको, मतदान नको.
तेल किती महाग,
नको नको नको, मतदान नको.
धान्य किती महाग,
नको नको नको, मतदान नको.
एवढंच नाही तर रोजगार नोकरी शेतीमालाला भाव म्हणूनच म्हणते, मला मतदानाला जायचं नाही, मला मतदानाला जायचं नाही.
नाही, नाही, नाही. काय म्हणते?
मग तर तू मतदान केलंच पाहिजे.
अहो चला चला चला,
पैसे मिळतायत मतदानाला चला.
अहो चला चला चला,
पैसे मिळतायत मतदानाला चला.
अहो चला चला चला,
पैसे मिळतायत मतदानाला चला.
ही मतदार निरक्षरता भ्रष्टाचाराच्या असुराला जन्म देते. म्हणूनच म्हणते, आपले मत विकू नका, लोकशाहीला बळकट करा. आपले मत विकू नका, लोकशाहीला बळकट करा. आपले मत विकू नका, लोकशाहीला बळकट करा. यावरच आपले शाहीर काय म्हणतायत, या शाहीर.
लोकशाहीचा राजा तुर आ, लोकशाहीचा राजा तुर कसा वेडा परी वागत असे, कसा वेडा परी वागत असे. बक पाया तो लोकशाहीचा असे, बक पाया तो लोकशाहीचा असे. मत तुझे ते मोलाचे रजे, मत तुझे ते मोलाचे रजे, मत तुझे ते मोलाचे रजे. संविधानाने तुम्हाला, संविधानाने तुला मतदानाचा अधिकार दिला, त्याचा तो पुरेपूर उपयोग केलाच पाहिजे. त्याचा तो पुरेपूर उपयोग केलाच पाहिजे. त्याचा तो पुरेपूर उपयोग केलाच पाहिजे. ज्याला संसदेची जाण आहे, लोकशाहीवर निष्ठा आहे आणि राज्याचा विकास घडवण्याच्या ज्याच्या मनी ध्यास आहे, अशाच उमेदवाराला निवडून देण्यासाठी मतदान केलेच पाहिजे. मतदान केलेच पाहिजे. मतदान केलेच पाहिजे. देशाच्या विकासासाठी देशाच्या विकासासाठी,
देशाच्या विकासासाठी, देशाच्या विकासासाठी
मतदान करा हो तुम्ही, मतदान करा हो तुम्ही,
मतदान करा हो तुम्ही, मतदान करा हो तुम्ही.
मतदान सर्वांनी करण्यासाठी, मतदान सर्वांनी करण्यासाठी. सांगती विप्याचे विद्यार्थी हो, सांगती विप्याचे विद्यार्थी हो, सांगती विप्याचे विद्यार्थी हो.
मतदार राजा जागा हो,
लोकशाहीचा जागा हो.
मतदार राजा जागा हो,
लोकशाहीचा जागा हो.
मतदार राजा जागा हो,
लोकशाहीचा जागा हो.
आपल्या मताचे दान
आहे लोकशाहीची शान.
आपल्या मताचे दान
आहे लोकशाहीची शान.
आपल्या मताचे दान
आहे लोकशाहीची शान.
मतदान करणे चुकू नका,
मत आपले विकू नका.
मतदान करणे चुकू नका,
मत आपले विकू नका.
मतदान करणे चुकू नका,
मत आपले विकू नका.
जनामनाची पुकार आहे,
मतदान तुमचा अधिकार आहे.
जनामनाची पुकार आहे,
मतदान तुमचा अधिकार आहे.
जनामनाची पुकार आहे,
मतदान तुमचा अधिकार आहे.
जबाबदार लोणावळेकर
पुढे येऊन मतदान कर.
जबाबदार लोणावळेकर
पुढे येऊन मतदान कर.
जबाबदार लोणावळेकर
पुढे येऊन मतदान कर.
बुधवार दिनांक 20 नोव्हेंबर 2024 सर्वांनी मतदान करा.
धन्यवाद.